नाटकासह तमाशा, लावणी आणि लोककलेची अभिजात परंपरा जपणारी रंगकर्मींची हक्काची जागा म्हणजे दक्षिण मुंबईच्या परळ परिसरात असलेले दामोदर नाट्यगृह. मुंबईतील सर्वात जुनं नाट्यगृह म्हणूनही दामोदर नाट्यगृहाला ओळख आहे. 101 वर्षांची ऐतिहासिक परंपरा असलेल्या या दामोदर नाट्यगृहाची 1922 साली निर्मिती झाली. तेव्हापासून आजतागायत हे नाट्यगृह मराठी कलाकारांसाठी हक्काचं कला मंदिर राहिलं आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतील आघाडीच्या सर्वच कलाकारांनी या नाट्यगृहात आपली कला सादर केली आहे. पण आता हेच मुंबईतील सर्वात जुनं आणि अनेक कलाकारांचे उगमस्थान असलेले दामोदर नाट्यगृह वादाच्या भोवऱ्यात सापडले. इतकंच नव्हे तर हे नाट्यगृह वाचवण्यासाठी कलाकारांनी उपोषणाचा निर्णय घेतला आहे. पण नेमकं हे प्रकरण काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. प्रभादेवी स्थानकापासून पूर्वेला साधारण 10 मिनिटाच्या अंतरावर असणारं दामोदर नाट्यगृह हे लोकवंतांसाठी हक्काचं असं नाट्यगृह आहे. लोककला सादरीकरणासाठी वाजवी दरातील हे नाट्यगृह असल्याने अनेक स्नेहसंमेलनं, शक्तितुरा सामने, हौशी कलावंतांची नाटकं, राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, वाद्यवृंद, नमन, तमाशा या ठिकाणी हमखास होत असतात. पण शतकी वाटचाल पूर्ण केलेले दामोदर नाट्यगृह पुनर्बांधणीच्या कामासाठी 1 नोव्हेंबरपासून बंद करण्यात आले. मात्र जेव्हापासून हे नाट्यगृह बंद केले तेव्हापासून ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. कारण पुनर्बांधणीच्या नावाखाली ते जमीनदोस्त करण्याचा डाव असून नाट्यगृह छोटंसं बांधून त्याचा FSI दुसरीकडे वापरण्यात येणार असल्याचा आरोप करत या पुनर्बांधणीला कलाकारांकडून विरोध केला जातोय. शिवाय नाट्यगृहाच्या चुकीच्या पुनर्बांधणी विरोधात आणि नाट्यगृह मोठं आणि आधुनिक उभारावं, जुन्या संस्थांना कलाकारांना कार्यालय द्यावी या मागणीसाठी यापूर्वी सोशल सर्व्हिस लीगने आणि कलाकार मंडळींनी आंदोलन केले होते. मात्र प्रशासन दाद देत नसल्याने आता कलाकार मंडळी पुन्हा उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. त्याचसोबत मराठी नाट्यकर्मी, गिरणगावातील मराठी नाट्यरसिक आणि सहकारी मनोरंजन मंडळ यांनी दामोदर नाट्यगृह बचाव आंदोलन सुरू केलं आहे. तर या मराठी नाट्य कलाकारांच्या उपोषणाची आणि बचाव आंदोलनाची प्रशासनाकडून दखल घेतली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.